हॅलो यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण आप्पे पॅनमध्ये केक कसा बनवायचा ते बघूया. एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेला आहे. साखर तुमच्या आवडीनुसार घ्या. दोन ते तीन वे वेलच्या घेतलेल्या आहे सोलून. यामध्ये सगळं मिश्रण टाकलेलं आहे बघा. इथे मी दोन चमचे तूप घेतलेलं आहे, हे बघा. आणि आता आपण यात एक वाटी दूध घालून घेणार आहोत आणि याला चांगलं असं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. तर चला घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घेतलेले आहे मी. एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि याला पाच मिनटं साईडला ठेवून घेतलेलं आहे मी आधीच बघा. तर चला, यामध्ये मी दोन चमचे कस्टर्ड पावडर घेतलेला आहे आणि एक चमचा खायचा सोडा घेतलेला आहे. चला आता याला मिक्स करून घेऊया आपण छान प्रकारे. हे बघा, सुंदर असं बॅटर तयार होते बघा. तर चला, इथे मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. इथे मी माझ्याकडं त्रुटी फ्रुटी नव्हत्या तर मी इथे स्ट्रॉबेरी चॉकलेट क्रश करून घेतलेले आहेत बघा, कापून छोट्या छोट्या. यामध्ये घालून घेऊया थोड्याशा. परत याला चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण आप्पे पात्राला तेल लावून घेणार आहोत थोडंसं आणि सर्व तेल लावून झालं की आपण यात चमच्यानी टाकून घेणार आहोत मिश्रण सगळं. आणि याला आपण वरनं स्ट्रॉबेरी टाकणार आहोत थोडीशी. हे बघा, झाले आपलं रेडी. आता आपण याला तव्यावर ठेवून घेऊया. मी पंधरा मिनटं आधीच तवा गरम करून ठेवलेला होता. याला झाकण ठेवून घेऊया आणि झाकणावर साईडला थोडंसं एक वाटी ठेवून घेऊया, म्हणजे हवा बाहेर जायला नको. हे बघा, बघा किती सुंदर असे टम्म फुगलेले आहेत आपल्या केक. दाखवते मी तुम्हाला काढून. बघा किती सुंदर असे झालेले आहेत आपले केक मस्त. हे बघा, मुलांना कधी केक खायचा असला की हे अगदी सोपा आहे. हे बघा किती सुंदर असा आतून पण कसा स्पंज झालेला आहे, बघू शकता किती सुंदर असा फुगलेला आहे आपला केक. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की ट्राय करा. धन्यवाद.